राहुरीचा एक इतिहास मला माहिती. महाराष्ट्राचा इतिहास, महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ या राहुरीत तयार होतं. आणि त्या राहुरीला काही सांगायचं आम्ही तुला सांगायला गेलं तर म्हणतात, "हे गप तू, तू नको शिकू आम्हाला, आम्ही राज्य चालवलेली माणसं आहे." म्हणजे हे भाग्य खऱ्या अर्थाने तुम्ही पाहिलेलं आहे. म्हणजे बाबुराव दादांचा वारसा घेऊन आज या ठिकाणी त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आमचे प्राजक्त दादा सुद्धा काम करतात.
साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.